शेतजमिनीवरून एका परिवाराला मारहाण, नेमकं प्रकरण काय आहे, चला तर मग बघूया. सन दोन हजार बावीस मध्ये रज्जाक शब्बान बेग, राहणार नारेगाव, यांनी त्यांच्या गावाच्या शिवारात शेतजमीन विजय प्रकाश दया यांच्याकडून जमीन खरेदी केलेली होती, ताब्यात घेतली होती आणि तेव्हापासून ते सदर जमिनीवर राहत होतात. राहण्यासाठी सिमेंट पेलटा, लोखंडी अँगल व पत्र्याचे शेड त्यांनी उभा केलेले होते. खरेदी केलेल्या जमीन सध्या शेजारी रामेश्वर विश्वनाथ वाघ, मच्छिंद्र विश्वनाथ वाघ त्यांची जमीन आहे. खरेदी केलेली जमीन ही त्यांना खरेदी करायची होती, म्हणून ते म्हणतात की सदर जमीन आम्हाला खरेदी करायची होती, तुम्ही का खरेदी केली, असे म्हणत बेदम मारहाण केली. रामेश्वर वाघ, मच्छिंद्र वाघ यांनी खरेदी केलेल्या शेतामध्ये रज्जाक बेग रेहमा, गफ्फार पठाण, इद्रिस पठाण, संगीता दत्त गायकवाड, अरबाज इद्रिस पठाण, इरफान बी रज्जाक बेग, हलीना बी हसन पठाण हे सर्व शेतातील केर कचरा वेचणीला दुपारी अडीचच्या सुमारास सर्व शेतात असताना शेतात रामेश्वर विश्वनाथ वाघ, बाळू सांडू तांगडे, मच्छिंद्रनाथ विश्वनाथ वाघ, कावेरी बाळू तांगडे, तेजश्री मच्छिंद्रनाथ वाघ, ओम मच्छिंद्रनाथ वाघ, शिवम मच्छिंद्रनाथ वाघ, धनंजय रामेश्वर वाघ, सुदर्शन रामेश्वर वाघ, सीमा रामेश्वर वाघ, साईनाथ सांडू तांगडे, रामेश्वर वाघ यांचा सासरा रामेश्वर वाघ यांची बहीण पपिता श्रीराम तांगडे, बळवंत तांगडे, सचिन तांगडे, सतीश तांगडे, संतोष वाघ, जय भोले, रामेश्वर वाघ हे सर्व हातात लोखंडी गज, काठ्या, कुऱ्हाड, कोयता, पेट्रोलने भरलेल्या बाटल्या असे साहित्य हातात घेऊन साईनाथ सांडू तांगडे हा ट्रॅक्टर घेऊन त्यांच्या शेतात आला व दु दुपारी अडीचच्या टायमाला शेतात काम करत असलेल्या परिवाराला बेदम मारहाण केली व जमिनीचा ताबा सोडून द्या अशी धमकी देऊन त्यांच्यावर हल्ला केला.